तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर, सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर, वंदू सारे त्याला जोडूनिया दोन्ही कर, वंदू सारे त्याला जोडूनिया दोन्ही कर. सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर. प्रेम भावे पावन भावे मनाचे गाभारे, प्रेम भावे पावन भावे मनाचे गाभारे, अंश सर्व त्याचे आपण एक रूप सारे, अंश सर्व त्याचे आपण एक रूप सारे. घेऊ त्याचे नाम मिळुनी गाऊ निरंतर, घेऊ त्याचे नाम मिळुनी गाऊ निरंतर, वंदू सारे त्याला जोडूनिया दोन्ही कर. नामघोष त्याचा करुनी भरू आसमंत, नामघोष त्याचा करुनी भरू आसमंत, सुख दुःख जाणी.
पुन्हा नव्याने नव्या दिलाने गाणे गाऊया, पुन्हा नव्याने नव्या दिलाने गाणे गाऊया, या भूमीचे या आईचे गाणे गाऊया, पुन्हा नव्याने नव्या दिलाने गाणे गाऊया, पुन्हा नव्याने नव्या दिला.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में थके.
शिक्षक वर्ग, विविध क्षेत्रातील वर्ग 1, वर्ग 2चे सनदी अधिकारी, विविध क्षेत्रातील उद्योजक, व्यापारी वर्ग तसेच आमदार, खासदार, मंत्री ही सर्व मंडळी प्राथमिक शाळेतूनच घडून पुढे गेलेली आहे. पायाभूत शिक्षण हे मराठी माध्यमाच्या विद्यामंदिरातूनच आत्मसात झाले आहे. आज देखील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून गुरुजन वर्ग अगदी तळमळीने शिकवत असतात. कमी बुद्ध्यांक असलेल्या विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देऊन, म्हणजेच अतिरिक्त वेळ देऊन त्यांचे कोचिंग क्लास घेतले जातात. त्यांची गुणवत्ता स्तर लेवलमध्ये आणण्यात भर दिला जातो. मुलांचे आरोग्याकडे त्यांचे वेळोवेळी लक्ष असते. पालन पोषण आहाराच्या माध्यमातून शासनाने ठरवून दिलेल्या प्रमाणे दैनंदिन प्रोटीनयुक्त आहार या बालकांना दिला जातो. स्वच्छ शुद्ध पिण्याचं पाणी व्यवस्था व्यवस्था असते. हे सर्व काही शिक्षक वर्ग आपला जादा वेळ देऊन करीत असतात. म्हणूनच या सर्व बाबतीत आपल्या शाळेचा दर्जा क्रमांक 1ला आहे. याबद्दल मी खरोखर या सर्व विद्यमान शिक्षक वृंदाचे अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या शाळेची पटसंख्या जास्तीत जास्त वाढवण्याकडे या सर्व शिक्षकांचे प्रयत्न असतात. याबाबत पालकांनी देखील सहकार्य करणे अपेक्षित असते. शाळा समितीचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी यांचे देखील शाळेचे व्यवस्थापनाकडे लक्ष असते. शाळेसाठी आवश्यक गरजा पूर्णत्वाला नेण्याचे काम व्यवस्थापक मंडळ कार्यक्षमपणे काम करतात. तथापि या निमित्ताने आवर्जून नमूद करावे वाटते की आपली मराठी संस्कृती आहे, आपली बोलीभाषा मराठी आहे. आपल्या गावाची ही प्राथमिक शाळा आदर्श अशी आहे. सर्व काही सोयीने युक्त आहे. अद्ययावत प्रशस्त इमारत असून पुरेसे मैदान आहे. तरी अधिकाधिक पटसंख्या वाढवण्यासाठी पालकांचे सहकार्य अपेक्षित आहे. इयत्ता चौथीच्या वर्गातील विद्यार्थी येत्या जूनमध्ये नव्याने पाचवीच्या वर्गात माध्यमिक शाळेत प्रवेश घेणार आहे. म्हणून आम्हा सर्वांकडून आपणास पुढील शिक्षणासाठी आशीर्वाद, शुभेच्छा आणि आपले आरोग्य निरोगी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद.
ला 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 ला. जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
आलो इथे आम्ही पंख पसरुनी,
गाऊ गाणी ही दुनिया न्यारी,
दुनिया न्यारी, दुनिया न्यारी.
जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.